तुम्हाला माहिती आहे का, आता तुमच्या सर्व आर्थिक व्यवहारांची माहिती एकाच ठिकाणी मिळणार आहे. होय, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने आणला आहे एक नवीन Annual Information Statement म्हणजेच A I S. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत A I S म्हणजे नेमकं काय, ते कसं वापरायचं आणि त्याचे फायदे काय आहेत. सर्वात आधी जाणून घेऊया A I S म्हणजे काय. A I S म्हणजे Annual Information Statement. हे एक विस्तृत स्टेटमेंट आहे जे तुमच्या सर्व आर्थिक व्यवहारांची माहिती एकत्रित करतं. यामध्ये तुमचं T D S, T C S, bank व्याज, शेअर व्यवहार, म्युच्युअल फंड गुंतवणूक, परदेशी व्यवहार आणि बरेच काही समाविष्ट आहे. पूर्वी फॉर्म ट्वेंटी सिक्स ए एसमध्ये केवळ टी डी एस आणि टी सी एसची माहिती असायची, पण आता A I एसमध्ये तुमच्या सर्व आर्थिक व्यवहारांची सविस्तर माहिती मिळते. आता A I S नेमकं पाहायचं कसं? A I S पाहण्यासाठी खालील स्टेप फॉलो करा. W W W dot income tax government dot in या वेबसाईटवर लॉग इन करा. सर्व्हिस टॅबमध्ये जाऊन Annual Information Statement A I एसवर click करा. प्रोसीड बटनावर क्लिक केल्यावर तुम्हाला नवीन विंडोमध्ये A I S portal दिसेल. इथे तुम्ही Tax Payer Information Summary T I S आणि Annual Information Statement A I S पाहू शकता. तुम्हाला हवे असलेले आर्थिक वर्ष निवडा आणि संबंधित टाईलवर क्लिक करून माहिती पहा. तुम्ही ही माहिती पी डी एफ, जेसॉन किंवा सी एस व्ही फॉर्मॅटमध्ये डाउनलोड देखील करू शकता. A I S P D F open करण्यासाठी आता पासवर्ड काय आहेत? जर तुम्ही A I S P D F download केली असेल तर ती पासवर्ड प्रोटेक्टेड असते. पासवर्ड तुमचा पॅन क्रमांक लहान अक्षरात, तुमची जन्मतारीख, डेट ऑफ बर्थ, मंथ आणि इयर फॉर्मॅटमध्ये.
उदाहरणार्थ PAN A A A A A one two three four A आणि जन्मतारीख अठ्ठावीस जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव असल्यास पासवर्ड असेल A A A A A one two three four A two eight zero seven one nine nine seven.
आता A I एसमध्ये चूक झाल्यावर नेमकं काय करायचं? कधी कधी A I एसमध्ये काही माहिती चुकीची असू शकते, जसे की डुप्लिकेट एंट्रीज किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या चुका. अशा वेळी तुम्ही त्या माहितीवर क्लिक करून ऑप्शनलमध्ये जाऊन फीडबॅक देऊ शकता. तुमच्या फीडबॅकनुसार Tax Payer Information Summary update होते आणि तेच I T आरमध्ये प्रीफिल्ड होते. तुम्ही A I S app देखील वापरू शकता, जे अँड्रॉइड आणि I O S दोन्हीवर उपलब्ध आहेत. या ॲपद्वारे तुम्ही तुमची A I S आणि टी I S माहिती सहज पाहू शकता, फीडबॅकही देऊ शकता आणि आवश्यक ती माहिती डाउनलोड करू शकता. आता याचे नेमके फायदे काय जाणून घेऊ. सर्व आर्थिक माहिती एकाच ठिकाणी मिळते. I T R file करताना त्रुटी कमी होतात. फीडबॅक देऊन चुकीची माहिती सुधारता येते. टॅक्स डिपार्टमेंटशी संवाद सुलभ होतो. A I S हे तुमच्या कर भरण्याच्या प्रक्रियेत एक महत्त्वाचं साधन आहे. ते वापरून तुम्ही तुमची आर्थिक माहिती अधिक चांगल्या प्रकारे व्यवस्थापित करू शकता. तर मग आजच तुमचे A I S तपासा आणि तुमच्या कर भरण्याच्या प्रक्रियेत सुधारणा करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.